पण पाहुणे होत.
पाहुणे आहेत तर आता झालं ना 2 दिवस.
नको आम्हाला.
व्हिडिओ.
ॲक्च्युली मी तुझंच काम करते.
ॲक्च्युली ॲक्च्युली दाखव काय काम करतेस.
बघ.
बघू दे आता, बघूया.
उलट मी तुझं.
Good morning guys, welcome back to my YouTube channel. तुमचं स्वागत आहे आपल्या डे 2मध्ये. आजचा ब्लॉग असणार आहे डे 2. सो आजचा काय काय होईल ते माहिती नाही. सो आता मी तर रेडी झालेली आहे पूर्णपणे. सकाळी वाजले 9:30 वाजले असतील, मी रेडी झालेली आहे. पहिलं मला जायचं आहे गोरेगावला. पप्पांचा फोन आलेला, त्यांचा याचा गोळ्यांचा डब्बा राहिला आहे घरी. सो त्यांना आता सकाळी गोळ्या घ्यायच्या असतात. सो मला तो पहिला जाऊन पोचवावं लागेल त्यांना. नंतर आपण मग जाणार आहे कामाला. त्याच्या आधी आपलं काही छोटी मोठी कामं असतील वगैरे, जे काय भेटेल ते मी तुमच्यापर्यंत कॅप्चर करेन, पोचवेन तुमच्यापर्यंत. ओके, सो आता पहिला आपण जाऊया पप्पांना गोळ्यांचा डब्बा द्यायला. ओके, सो भेटूया पुढे. आता माझा नाश्ता वगैरे झालेला आहे, चाय वगैरे पिऊन घेतले मी. सो पुढे बघूया कसं काय होतं आहे ते. आपला आजचा दिवस कसा जातो आहे आपला, चांगलाच जाणार आहे, काय नाही. चलो भेटूया पुढे, बाय. तोपर्यंत मला एकाने सांगितलेलं आहे चाय दे त्यांना. सो मोठी माणसं आहेत ती, जरा चाय द्यायला पाहुणेसारखे आलेत ना, हे आमचे पाहुणे आमच्याकडे आलेत, तर त्यांच्यासाठी थोडं चाय गरम करायला ठेवले. तर आता तुम्ही घ्याल ना हाताने ओतून?
पण पाहुणे.
हां, जाऊन येऊ.
आम्ही पाहुणे आहेत.
पाहुणेच आहेस. काले काली येतेस, काली येतेस, काली.
पाहुणे.
काली येतेस.
आम्ही पाहुणे.
अशी अशी गोड अशी.
आम्ही पाहुणे.
आता असून दे ना, आहे ना आता आहे. 2 दिवस झाले आता येऊन पाहुणे आहेत. आता चाय ठेवली आहे गरम करायला, आता फक्त वतून घ्यायची आणि पियायची आहे तुम्हाला. पुरणपोळ्या पण आहेत, त्यांच्यासाठी बनवून ठेवलेल्या आहेत. सो मॅडम तुम्ही खावा पुरणपोळ्या वगैरे, तोपर्यंत आम्ही आमचं काम करून येतो, नंतर भेटूया आपण.
किती
देणार आणि येणार बघू आता किती 10 वाजता येईपर्यंत. 10:30 वाजतील, 10:30 10:45. सो आता आपण जाऊया फटाफट, पप्पांना जाऊन गोळ्या देऊन येऊया. ओके, चलो बाय, भेटूया आपण मध्ये रस्त्यात.
बाय नको.
गाडी बघा किती खराब होते. फक्त रात्रीची उभी असते इथे आणि एवढी गाडी विचारू नका. हे बघा किती धूळ शीटवरती तर बघा, असं वाटतं 4-5 दिवस जागेवरती उभी असते, एवढी धूळ बसते गाडीवर. आता पेट्रोल भरून घेऊया आपण. पेट्रोल भरायला आले, थोडे गर्दी कमी आहे म्हणून ठीक आहे. पेट्रोल भरून जाऊया फटाफट. मी आता पप्पांच्या बस कामावरती पोचलेली आहे, बघू शकता.
सो आता पप्पांना फक्त हा डबा द्यायचा आहे त्यांचा गोळ्यांचा. आता मी आत्ताच पोचले जस्ट इथे, तर पप्पांना डब्बा देते गोळ्यांचा आणि लवकर लवकर घरी जाते, कारण मला पण अजून कामाला निघायचं आहे. सो लेट नको व्हायला, कारण ट्रॅफिक एवढा आहे इथे की 15 मिनिटाचा हे आहे फक्त डिस्टन्स आहे गाडीवरून, पण मला अर्धा तास लागला इकडे यायला. सो लवकर लवकर करते आणि लवकर लवकर निघते इथे. सो पप्पांना आता कॉल करते आणि निघते फटाफट देऊन त्यांना. सो गाईज, तुम्हाला पुढे दिसत असेल रेडवाली BMW, posh सारखी आहे ती एकदम प्रॉपर. बघू शकता. वेट, तुम्हाला दाखवते मी ते. आता जाऊ दे आता तिला. सो त्या साईडला बघू शकता तुम्ही ट्रॅफिक, कारण मला एवढा लेट झाला ना तिकडे जायला, अर्धा तास लागला मला जायला, एवढा ट्रॅफिक आहे ह्या साईडला. सो आता इथे पण आहे थोडं, पण थांबले. आता थांबा, दाखवते पुढे जाऊन. ती बघा, रेड कलरची दिसते तुम्हाला BMW चालले आहे. वा, पॉश सारखी एकदम ती बघा. सगळे तुम्ही बघू शकता, मी घरी पोचले आता, म्हणजे गाडी लावली जस्ट आणि आता उतरले खाली, चालले वरती. आताच पोचले मी, कारण ट्रॅफिक नाही भेटलं म्हणून लवकर पोचले. सो आता फटाफट जाऊन कामावर जायची तयारी करूया. आता भेटूया घरी गेल्यावर. आता आमची लिफ्ट पण एवढी हे आहे की लवकर येणार नाही. हा माहिती. सो गाईज, पोचली आता. कामावरती जायचं आता वैताग आलाय. कामावरती गेल्यावरती जास्त मला शूट करायला भेटणार नाही. सो आता जाताना काय छोटं मोठं शूट केलं तर काय झालं, भेटलं करायला तर, नाही तर ते पण नाही. ओके, सो बघूया. सो मी आताच पोचले घरी, बघू शकता. ते खाली बघा, आमच्या जाळीला पूर्ण घाण दिसतं. सो आता जाऊया घरी, फटाफट तयारी करूया कामाला जायची. ओके, सो भेटू. मी घरी आले. तयारी कोण करेल कामाला जायची? हां?
किती वाजले?
किती वाजले?
10:40 झाले.
मग काय आलं न, मला बोलतेस लवकर लवकर रेडी हो.
ॲक्च्युली मी तुझंच काम करते.
ॲक्च्युली ॲक्च्युली दाखव काय काम करतेस.
बघ.
बघू दे आता, बघूया.
बघ. उलट मी तुझं चांगलं काम करते. बघ, एवढं चांगलं चांगलं पाठवून ठेवलंय तुला.
हे मला रील्स पाठवायची कामं करते चांगली. वा.
अरे, त्याच्यातून तुझं सगळं वाढणार आहे तुला.
गुड जॉब.
काय बोलणार आहे बघ जरा.
काय वाढणार आहे? ओके.
बघ बघ.
बघूया गाईज काय वाढतंय ते. चला, भेटूया नंतर. बाय. रेडी झाले आता आपण जायला.
त्याला पण दाखव.
आणि हा इथे झोपला आहे टमरे. आणि हे इथे रेडी झाले. आता आम्ही निघालो आहे कामाला. आता थोडासा नाश्ता करून घेतो आम्ही दोघं.
नाश्त्याला आमच्या भाकरी आणि पनीरची भाजी आहे.
भाकरी आणि पनीरची भाजी आणि रात्रीचे पापड उरलेले ते आणि भजी उरलेली ती रात्रीची. सो आता आपण भेटूया नंतर निघायच्या टायमाला. बाय.
आता आम्ही निघालोय कामावरती. सो आता आम्ही निघालोय जॉबला, जॉबला जातो. सो आम्हाला जास्त काही शूट करता येणार नाही जॉबवरती, अलाउड नाही तर. सो भेटूया आपण डायरेक्ट रात्री. फक्त आता जातानाच बघा कसं जातोय आम्ही तेच, बाकी काय. ती गाडी आत बाहेर होती, माझी गाडी एवढ्या मागे का चालल्या खूप जवळ आहे. मी बोलते की मगाशी सूरजची गाडी बाहेर होती, माझी आतमध्ये होती. तर मी त्याची गाडी ना अशी मागे लावून ठेवली, मग अशी अर्ध्या अर्धी रस्त्यातच लावली आणि मला माहितीच नाही. मी परत जाऊन आली ना पप्पांना डबा देऊन, त्याच्यानंतर बघितलं तर अरे सूरजची गाडी अशीच ठेवून गेलेली.
हाय, हॅलो गाईज, आम्ही चाललोय आता माझ्या म्हणजे कामावरती. तो सगळे व्हिडिओ मी घेतलाय मोबाईल, कारण ती गाडी चालवते याच्यामुळे तिला काय व्हिडिओ काढता येणार नाही, तर सगळे पुढचे व्हिडिओ मी काढणार आहे. बघा, ही गाडी चालवते त्याच्यामुळे पुढचे व्हिडिओ काय तिला काढता येणार नाही. मुंबईचं ट्रॅफिक ऑलरेडी लेट झाला आहे आणि एवढी ट्रॅफिक आहे की काही टायमिंगला पोहोचेल की माहिती नाही जॉबला. बघूया पुढे. हो, आपण आता पोहोचायला आलो आहे जॉबला, ऑलरेडी लेट झाला आहे. बघूया, एवढा मी प्रॉपर नाही केला आहे त्याच्यामुळे लोकेशन सांगणार नाही. सो बघा, आम्ही पोहोचायला आलो आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण रात्री डायरेक्ट आता आपण रात्री भेटूया. बाय.